नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आज खूप दिवसांनी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करते आणि जेव्हा पण मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करते ना, मला स्वतःला खूप छान वाटतं. नाहीतर मग कधीतरी काही तुमच्यासोबत शूट नसेल केलं ना, तर मला स्वतःला असं खूप असं कमी वाटतं आणि असं काहीतरी मिस झालं असं वाटतं. तर आज मी खूप दिवसांनी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर मी आहे ना काहीतरी म्हणजे वस्तू घेतलेली आहे, तर ती मला तुम्हाला दाखवायची आहे. तर ना संध्याकाळी थोडीशी भूक लागली होती आरुषला पण आणि मला पण. तर म्हटलं अशा पद्धतीने ब्रेड आणि ऑमलेट बनवावं, खूप छान लागतं. म्हणजे जेव्हा ते ऑमलेट आहे ना ते ब्रेडमध्ये असं पूर्ण डिझॉल्व्ह होतं ना, तर खूप छान टेस्ट येते याची. आणि आजकाल आम्ही आत्ता श्रावण चालू होणार आहे, तर त्याच्या आधी जे काही खाता येईल तेवढं खाऊन घेतो. तर असा तर श्रावण फक्त माझ्या एकटीचा असतो आणि घरामध्ये मी काही बनवत नाही. काही खायचं असेल, ज्याला खायचं आहे तो बाहेर खाऊन येईल. त्याच्यामुळे मी म्हटलं की आत्ता जेवढं काही जमतं आहे तेवढं आत्ता नॉनव्हेज खाऊन घ्यावं. तर मी इथे आत्ता ऑमलेट म्हणजे स्नॅक्ससाठी वगैरे देखील आजकाल मी अंड्यावरती जास्त जोर दिलेला आहे. तर मी अंड्यासाठी वगैरे आहे ना, हा जो पॅन आहे तो मी ऑलरेडी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेली आहे, पण खूप कमी लोकांपर्यंत ती व्हिडिओ केलेली आहे. म्हटलं आत्ता परत तुमच्यासोबत शेअर करते. तर हा जो पॅन आहे ना, हा मी फक्त ऑमलेटसाठी वगैरे ठेवलेला आहे. हॉकिन्सचा आहे आणि पूर्ण नॉनस्टिक आहे. नॉनस्टिक मटेरियल नाही आहे, पूर्ण स्टेनलेस स्टीलचा आहे. आणि जसा माझा तवा आहे म्हणजे कसा हनीकॉम्ब स्ट्रक्चरमध्ये तसाच आहे. तर बघा बिलकुल पण काही चिकटत नाही आणि मला असाच एखादा पॅन हवा होता ना, ते इतका वेळ जात होता ना ऑमलेट वगैरे बनवायला, काहीतरी चिकटायचं वगैरे, तेल जास्त टाकायचं मगच तो ऑमलेट नीट होणार. तर असा प्रॉब्लेम याच्यामध्ये बिलकुल होत नाही. खूप कमी तेलामध्ये नुसतं ब्रशनी तेल जरी लावलं ना तरी देखील मस्त असा हा ऑमलेट निघून जातो. तर मी हा फक्त ऑमलेटसाठी वगैरेच यूज करते किंवा काही घावणे वगैरे असतील तर त्याच्यासाठी यूज करते. तर मी याची साईज जी आहे ना ती छोटी घेतलेली आहे आणि आजच मी याच्यामध्ये सँडविच म्हणजे जे काही ब्रेड वगैरे ब्रेड ऑमलेट आहे ते बनवते. नाहीतर एक अंडं किंवा दोन अंडं बनवण्यासाठी ही साईज परफेक्ट आहे. तर मी लिंक याची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन, कारण मी हा ऑफलाईन परचेस केलेला आहे. पण तुम्ही इथे रिव्ह्यू बघू शकता, एकदम परफेक्ट आहे. सो तुम्ही ऑनलाईन देखील परचेस करू शकता.
तर मी आता तुम्हाला दाखवते म्हणजे मी काय घेतलेलं आहे आणि कसा त्याचा यूज केलेला आहे आणि कसं आहे काय आहे सगळं तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करते. तर मी हे एक छोटंसं असं तुम्ही याला कॅबिनेट म्हणा किंवा एखादं छोटंसं कपाट म्हणा, चेस्ट ऑफ ड्रॉवर म्हणा, तर हे मी आत्ता जस्ट फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेलं आहे. तर याचं जे मटेरियल आहे ना ते मी प्लास्टिकचं घेतलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे की मी जनरली प्लास्टिकचं काही घेत नाही, पण हे घ्यायचं रिझन मी तुम्हाला पुढे शेअर करते. तर याची क्वालिटी वाईज आणि याच्या प्राईज वाईज हे मला ओके वाटलं, पण एवढंच आहे की जर तुम्हाला असा खूप छान असा लूक हवा असेल, म्हणजे तुम्ही याचा लूक बघू शकता, मी तुम्हाला जवळून देखील दाखवते, इतकं छान आणि इतका असा मस्त लूक येतोय. फक्त याचं जे प्लास्टिक आहे ना ते थोडंसं असं म्हणजे आपले जे बास्केट्स वगैरे असतात ना त्या क्वालिटीचं प्लास्टिक आहे, तर तेवढंच मला खटकलं आहे. पण बाकी हा जो म्हणजे कॅबिनेट किंवा हा जो चेस्ट ऑफ ड्रॉवर आहे ना तो एवढा मस्त आहे आणि एकदम असा ॲस्थेटिक लूक येतो आहे. प्लास्टिकचा असून देखील एवढा छान लूक यायचा आणि याचे जे हँडल्स दिलेले आहेत ना ते देखील इतके सुंदर दिसतात. आणि मेन म्हणजे याचा जो कलर आहे तो आणि या कलरमध्ये आपल्याला हाय क्वालिटीमध्ये मे बी प्लास्टिक भेटेल नाही भेटेल माहिती नाही, पण मला मात्र हे 3500ला हा मी चेस्ट ऑफ ड्रॉवर घेतलेला आहे. तर हे हाऊस ऑफ क्वर्क म्हणून जी एक ब्रँड आहे त्या ब्रँडचं मी घेतलेलं आहे. तर याला साईडला हे असे 3 हुक्स देखील दिलेले आहेत. त्यानंतर हे पूर्ण प्लास्टिकचं आहे जसं मी सांगितलं तुम्हाला, कलर वाईज एकदम परफेक्ट. आणि हे बघा हँडल देखील हे रोज गोल्डमध्ये लावलेले आहेत आणि याला मी पूर्ण असेंबल केलेलं आहे. हे पूर्ण सेपरेट असे पार्ट्समध्ये आलं होतं आणि याला मी पूर्ण लावून घेतलेलं आहे. खूप इझी आहे लावायला आणि व्यवस्थित एकदा बसवलं ना की बिलकुल निघत नाहीत. लॉक सिस्टीम एकदम परफेक्ट आहे. तर मी इथे तुम्हाला हाईट देखील दाखवते. प्रत्येक कॅबिनेटची जी हाईट आहे, वरती फक्त 2 कॅबिनेट्स आहेत आणि त्याला हा जो दरवाजा आहे ना असा वरती ओपन होतो. तर हे थोडंसं असं वेगळ्या पॅटर्नमध्ये मला वाटलं, त्याच्यामुळे मग मी घेतलं होतं. फक्त मला एकच प्रॉब्लेम झाला तो म्हणजे याचं जी प्लास्टिकची क्वालिटी आहे ती, पण मी हा ज्या पर्पजसाठी यूज केलेला आहे ते मी तुम्हाला पुढे शेअर करते. तर याची जी हाईट आहे ती तुम्ही एक अंदाजे बघू शकताय, एक 15 सेंटीमीटर हाईट वरचे जे 2 ड्रॉवर्स आहेत त्याची आहे. तर लॉक सिस्टीम जी आहे ना प्रत्येक ड्रॉवरची ती देखील एकदम इझी आहे आणि लगेच लॉक होतं. त्यानंतर खाली आहे ना 3 ड्रॉवर्स प्रोव्हाइड केलेले आहेत. तर ड्रॉवर्स देखील तुम्ही इथे बघू शकताय, साईज एकदम परफेक्ट आहे. आपलं बरंच काही सामान जे आहे त्याच्यामध्ये राहू शकतं. मुलांच्या म्हणजे काही बुक्ससाठी वगैरे किंवा त्यांचं जे काही सामान आहे, टॉईज वगैरे आहेत त्याच्यासाठी हे जे असं चेस्ट ऑफ ड्रॉवर आहे किंवा हा जो कॅबिनेट आहे तो आपण घेऊ शकतो. याला खाली व्हील्स देखील दिलेले आहेत, ज्याच्यामुळे हा इकडून तिकडे मूव्ह करायला खूप इझी आहे. मेन म्हणजे मुलांचे जे टॉईज आहेत किंवा मुलांचे जे पुस्तकं आहेत ना, ते आपले इकडे तिकडे कुठेही पडलेले असतात आणि ते मेन म्हणजे जेव्हा पाहिजे असतात तेव्हा मिळत नसतात, तर त्यासाठी देखील हे आपण वापरू शकतो. तर ॲक्च्युली याचा पर्पज जो आहे ना तो त्यासाठीच आहे की आपण जे काही आपलं घरामध्ये पसारा दिसतो ना, त्या पसारासाठी एकदम परफेक्ट असं सोल्युशन आहे. दिसायला मेन म्हणजे खूप सुंदर आहे, मला हे दिसायला खूप आवडलं. तर हे जे कॅबिनेट आहे ते मी माझं जे ड्राय बाल्कनी आहे तिथे आपलं जे काही सामान असतं त्याच्यासाठी घेतलेलं आहे. तर माझा पर्पज थोडासा वेगळा होता हे परचेस करायच्या मागचा. आणि मी सोबतच तुम्हाला माझा जो ड्राय बाल्कनीचा लुक आहे, Utility Area मी कसा मेंटेन केलेला आहे ते देखील शेअर करते. तर हे मी बेसिकली त्यासाठीच घेतलेलं आहे. आणि प्लास्टिकचं का घेतलेलं आहे हे तुम्हाला लक्षात आलंच असेल जर तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर असाल त्यांच्यासाठी. माझी जी ड्राय बाल्कनी आहे ती पूर्ण ओपन आहे, त्याच्यामुळे मी काहीही इथे वुडन ठेवू शकत नाही. पूर्ण ओपन म्हणण्यापेक्षा म्हणजे पूर्णच ओपन आहे ती, म्हणून मी हे प्लास्टिकचं घेतलेलं आहे. तर इथे माझा जो वॉशिंग मशीन आहे त्याच्या बाजूला एक्झॅक्टली इथे दरवाजाच्या मागे जितकी जागा आहे तिथे एकदम परफेक्टली फिट झालेलं आहे. तर काय होतं, माझी ही ओपन ड्राय बाल्कनी आहे, त्याच्यामुळे धूळ तर इतकी आहे हैदराबादमध्ये, म्हणजे पुण्यामध्ये देखील धूळ तेवढीच आहे, तर इथे देखील तितकीच धूळ आहे. आणि सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या म्हणजे आठवड्यातून एकदा जरी डस्टिंग केलं ना तरी देखील खूप धूळ आणि खूप घाण वाटत होतं. त्याच्यामुळे मग मी हा असा पूर्ण पॅक्ड असा हा चेस्ट ऑफ ड्रॉवर मी घेतलेला आहे. तर इथे बरेच आपलं सामान असतं ड्राय बाल्कनीमध्ये आणि आपले हे जे काही लिक्विड्स आहेत, क्लिनिंगचे सोल्युशन आहेत, वॉशिंग मशीनची पावडर आहे, वॉशिंग मशीनचं लिक्विड आहे, त्याच्यानंतर फरशी पुसायची जे लिक्विड आहे, हे सगळं आहे ना असंच आपण कसंही ठेवतो आणि जेव्हा पाहिजे असतं तेव्हा मिळत नाही. त्यासाठी मी हा जो कॅबिनेट आहे तो घेतलेला आहे. तर हा मला एकदम परफेक्ट वाटला या सगळ्या गोष्टींसाठी, कारण वरचे जे ड्रॉवर्स आहेत किंवा जे कपाट आहे वरचं ते हाईट खूप जास्त आहे, त्याच्यामुळे हे जे काही लिक्विड्स आहेत ना ते सगळे तिथे बसून जातील. आणि ड्रॉवरमध्ये जे काही नॅपकिन्स आहेत आपले क्लिनिंगचे म्हणा किंवा काहीही एक्स्ट्राचं जे सामान आहे त्या सगळ्या एक्स्ट्रा सामानासाठी मी हे ऑर्डर केलेलं आहे. तर मला आहे ना बरेच कमेंट येतात की कॉक्रोचेससाठी काय करता. तर हे बघा, कॉक्रोच आहेत ना, तुम्ही किती घर स्वच्छ ठेवलं तरी वुडन जर आहे किंवा आपण कार्डबोर्ड्स वगैरे ठेवतो ना त्याच्यामुळे कॉक्रोचेस होतातच, कारण कार्डबोर्ड्स आपण जनरली खोलून त्याला क्लीन वगैरे करत बसत नाही, त्याच्यामुळे कॉक्रोच होतात. माझ्याकडे देखील होतात, पण त्यासाठी मी काय करते ते सांगते तुम्हाला. तर हे जे हीटचं जेल आहे ना ते इतकं मस्त काम करतं, म्हणजे खूप छान याचा रिव्ह्यू आहे. मी आता दरवेळेस हेच वापरते.
तर ह्याचं ओपनिंग अशा पद्धतीने आहे, म्हणजे व्यवस्थित हे लॉक होतं. लहान मुलं जरी असतील तरी त्यांना काही खोलता वगैरे येणार नाही, अशा पद्धतीचं हे इंजेक्शन सारखं त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि मी हीटचा जो स्प्रे आहे तो देखील ठेवते, जो मी इथे दाखवते तुम्हाला. जर कधी रात्री उठलं आणि काही कॉक्रोचेस दिसले तर त्याच्यावरती मारलं ना की ते लगेच मरून जातात. तर ह्या दोन गोष्टी मी यूज करते. आणि हो, असं नाही आहे की आपण एकदाच पेस्ट कंट्रोल केला आणि परत कॉक्रोच होणार नाही, तसं नाही आहे. पेस्ट कंट्रोल करून देखील 1-2 महिन्यांनी कॉक्रोच होतात, कारण घरामध्ये आपल्या तेवढं सामान असतं. तर मी काय करते, मी एक 15 दिवसांनी एकदा तरी हे जे जेल आहे ना ते कॉर्नर्सला टाकून ठेवते. जे काही कॉक्रोचेस असतील थोडे छोटे मोठे, ते म्हणजे जास्त व्हायच्या आधीच मी त्याची काळजी घेते. तर तुम्ही देखील तसंच करा, म्हणजे तुम्हाला बिलकुल पण पेस्ट कंट्रोल करायची गरज पडणार नाही, कधीच नाही. मी आत्तापर्यंत एकदा पण पेस्ट कंट्रोल केलेलं नाही आहे. तर तुम्ही देखील म्हणजे 15 दिवसातून एकदा तरी हे जे जेल आहे ना ते कोपऱ्यामध्ये टाकलत ना तर जर असतील तर ते देखील कॉक्रोचेस मरून जातील. आणि मुंग्यांसाठी मी ही पावडर वापरते. डायरेक्टली मुंग्या जिथे लाईन वगैरे दिसत असेल ना तिथे फक्त स्प्रे करायचा आहे, तर ती देखील खूप चांगली वर्क करते आहे. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. तर वरती सगळे मी जे काही सोल्युशन आहेत म्हणजे लिक्विड्स आहेत ना जे माझ्या हेल्परला लागतात तिच्यासाठीच सामान ठेवलेलं आहे. आणि खाली हे जे काही आपलं एक्स्ट्राचं आहे म्हणजे ह्या ओडी कॅचरच्या ज्या शीट आहेत ना त्या जर कलरचे कपडे असतील वॉशिंग मशीनमध्ये टाकायचे तर ती एक शीट टाकली ना की कलर जो आहे ना तो इकडे तिकडे कपड्यांना लागत नाही. आणि एक जे आहे ते आपला जो वॉशिंग मशीनचा जो टब क्लिनिंगचा पावडर आहे तर ती मी महिन्यातून एकदा वापरते. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या मी इथे ठेवलेल्या आहेत. काही आपलं बरंच काय काय सामान असतं यार, असं छोट्या छोट्या गोष्टी, नॅपकिन्स आहेत, क्लिनिंगचे नॅपकिन आहेत, फरशी पुसायचे कपडे आहेत. तर माझी स्पृहा जी आहे ती सू करते, मी तिला काही कंटिन्युअसली हगीज नाही घालत. सो तिची सूप वगैरे पुसायचे देखील कपड्याचं बास्केट जे आहे ना ते मी इथे वरती ठेवून देते. तर अशा सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी इथे ठेवलेल्या आहेत. तर इथे मी काही जे नॅपकिन्स आहेत ते वापरायला लागतात ते इथे हुक्सला अडकवून ठेवलेले आहेत. आणि हे एक्स्ट्राचे जे काही नॅपकिन्स आहेत ते मी इथे बास्केटमध्ये ठेवलेले आहेत, पटकन काढून घेता येतील म्हणून मी वरतीच ठेवलेलं आहे. तर असा हा जो पूर्ण कॅबिनेट आहे तो माझा ऑर्गनाईज झालेला आहे. तर तुम्हाला देखील असं म्हणजे कमी रेटचं असं काही बघत असाल टॉईज वगैरे ठेवण्यासाठी किंवा मुलांचे बुक्स वगैरे किंवा तुम्हाला पण ड्राय बाल्कनीसाठी काही घ्यायचं असेल तर तुम्ही असा जो कॅबिनेट आहे तो नक्की परचेस करू शकता. यामध्ये आहे ना छोटी साईज देखील आहे, म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये वरती जे 2 कॅबिनेट आहे त्याच्या जागेवरती एक कॅबिनेट असं देखील ऑप्शन आहे. तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. तर इथे मी पितांबरी आणि जे ड्रेन क्लीनरचं जे आपलं ॲसिड येतं ना पावडर, ते मी इथे ठेवलेलं आहे आणि ते मी एका डब्यातच ठेवते. मला भीती वाटते ते कोण घेऊन हे करेल म्हणून, आणि ते ॲसिड आहे, सो मी तसं तिथे त्या डब्यामध्ये ठेवलेला आहे. तर मी इथे तुम्हाला माझी ड्राय बाल्कनीचा एक ओव्हरलुक देते, Utility Area मी कसा माझा ठेवलेला आहे. तर इथे पूर्ण सोसायटीमध्ये गॅस पाईपलाईन दिलेली आहे. तर त्याचं मीटर इथे आहे. बाहेर एक एक्स्ट्राचा सिंक आहे, त्याला स्टेनलेस स्टीलचं सिंक लावलेलं आहे. तर याचा लिटरली सांगू काही उपयोग नाही आहे, कारण पूर्ण जी ड्राय बाल्कनी आहे ती ओपन आहे आणि इतकी धूळ येते. आता हे जे काही लिक्विड्स होते ना ते मी इथे या ट्रेमध्ये ठेवले होते आणि भरपूर धूळ पडत होती, त्यामुळे मला हा कॅबिनेट घ्यायला लागला. मी आधी जिथे फ्लॅटमध्ये राहत होते तिथे ऑलरेडी मला ना कॅबिनेट्स प्रोव्हाइड केले होते, त्याच्यामुळे तिथे मला काही गरज पडली नाही. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींसाठी आहे ना एखादं कॅबिनेट हवं आहे की जिथे आपण जे काही सामान आपलं आहे क्लिनिंगचं किंवा आणि तिथल्या तिथे त्या वस्तू सगळ्या राहतात त्यासाठी. तर हा जो आहे तो दरवाजाच्या उजव्या साईडचा सेक्शन आहे आणि डाव्या साईडला सिंक प्रोव्हाइड केलेला होता. तर इथे मी माझी वॉशिंग मशीन ठेवलेली आहे आणि हा जो कॅबिनेट आहे तो ठेवलेला आहे. त्याच्यावरती इथे मी दोन शेल्फ लावलेले आहेत की जे माझे जुने मी किचनमध्ये वापरले होते. तर मी देखील रेंटनी राहते, तुम्हाला माहितीच आहे. तर ड्रिलिंग कुठे काही केलेलं नाही आहे. तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी मी वरती अडकवते ना त्या मी झिंकानेल्सनी अडकवते. तर मी त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, कारण प्रत्येक ठिकाणी आपण ड्रिलिंग करत बसत नाही. तर हे सगळे जे काही मी ऑर्गनायझर्स लावते ना ते सगळे मी झिंका नेल्सनी लावलेले आहेत. इथे दोन हँगर्स प्रोव्हाइड केलेले आहेत, एकावरती मी किचनचे नॅपकिन्स आणि एकावरती मी क्लिनिंगचे नॅपकिन्स ठेवलेले आहेत. इथे एक हुक अडकवलेला आहे, त्याला मी हा ब्रश आणि हा जो सुपली आहे ती मी लावलेली आहे, जी सारखी लागते आणि अशी अडकवलेली चांगली. आणि तुम्ही देखील दरवाजाला असे हुक्स लावून आपले जे काही हँकीज आहेत किंवा आपले जे काही नॅपकिन्स आहेत किचनचे, क्लिनिंगचे, ते सगळे असं आपण हँग करू शकतो. त्यानंतर हे बघा, हे जे दोन शेल्फ याच्याबद्दल मी बोलत होते, इथे झिंका नेल्स लावून हे दोन्ही पण शेल्फ मी लावलेले आहे. तर हा मी सोप डिस्पेन्सर किचनमध्ये वापरत होते आधी, पण इथले जे माझे टाईल्स आहेत ना ह्याला झिगझॅग आहे, त्याच्यामुळे तो आहे ना कुठेच फिट होत नव्हता, म्हणून मी इथे ठेवलेला आहे. इथे हा जो वरचा लावलेला आहे ना, वॉल माउंट केलेला आहे, त्याच्यावरती सगळं मी वॉशिंग मशीनचे जे काही लिक्विड्स आहेत ते ठेवलेले आहेत, पटकन तिथून घेता येतं त्यासाठी. तर मला ॲक्च्युली हा जो मी कॅबिनेट घेतला ना हा मला अंडर the sink ठेवायचा होता, पण याची साईज थोडीशी मोठी झालेली आहे म्हणून मी इथे ठेवलेला आहे. अदरवाईज मला आहे ना सिंकच्या खाली एकदम परफेक्टली फिट असा घ्यायचा होता, बट ठीक आहे, हा देखील इथे देखील व्यवस्थित बसलेला आहे. तर इथल्या प्रत्येक फ्लॅटमध्ये कपड्यांसाठी ह्या अशा रशा ऑलरेडी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यानंतर मेन मला प्रश्न आला होता साक्षीचा, तर तिने मला विचारलं होतं की ह्या तुम्ही झाडू कसे काही लावलेले आहेत. तर इथे हे पूर्ण जे काही काम केलेलं आहे ते ओनरनी केलेलं आहे. तिथे त्यांनी हे असं बसवून घेतलेलं आहे की ज्याला आपण इझिली आपले जे काही झाडू आहेत, मॉप्स आहेत ते आपण लावून घेऊ शकतो. तर एकदम व्यवस्थित फिट होतं. आणि मेन म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या इकडे तिकडे पडलेल्या असतात, तर त्याला हे परफेक्ट असं एक ऑर्गनायझर इथे लावून घेतलेला आहे. पूर्ण हे भिंतीमध्ये फिट केलेलं आहे. तर हे देखील ऑनलाईन अवेलेबल आहे. तर तुम्ही देखील तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही हे व्यवस्थित ड्रिल करून लावून घेऊ शकता. बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये बसतात. बघा आता माझे 2 झाडू, त्यानंतर हे 2 मॉप देखील बसलेले आहेत. तर आजकाल बऱ्याच गोष्टी अशा आहेत ना की ज्या सगळ्या आपल्याला ऑनलाईन मिळून जातात आणि आता काहीच असं शोधायची गरज पडत नाही. तर त्यामधलंच हे एक आहे. तर अशा ऑर्गनायझर्समुळे आपलं घर जे आहे ते व्यवस्थित दिसतं आणि घरामध्ये कुठेही पसारा दिसत नाही. कुठलीही गोष्ट कोणालाही हवी असेल तर ती लगेच मिळून जाते. त्यासाठी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर असं होतं माझं ड्राय बाल्कनीचा टूर. Utility Area मी अशा पद्धतीने ठेवलेला आहे. सो त्यानंतर मेन म्हणजे अजून एक दाखवायचं होतं, मी वॉशिंग मशीनसाठी हा जो स्टँड घेतलेला आहे ना, तो स्टँड मला खूप कामी पडलेला आहे. तो हायटेड आहे, त्याच्यामुळे खालून जी काही क्लिनिंग वगैरे करायची असेल ती माझी होऊन जाते. त्यामुळे मी थोडासा हायटेड असा हा जो स्टँड आहे वॉशिंग मशीनचा तो घेतलेला आहे. तर मी इथे तुम्हाला एक शेवटचं दाखवते की हे मी कसं ऑर्गनाईज केलेलं आहे ते. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.